इतर कोणत्याही देवाच्या रूपांपेक्षा भगवान शंकरांचं रूप आणि भगवान कृष्णाचं रूप हे अधिकाधिक मोहिनी घालणारी रूप, आणि त्यामुळं साहजिकच त्यांच्या जीवनावर अधिक संगीत नाटकं आली आणि अधिकाधिक पदं त्याच्यावर रचली गेली. आता माणसं गाण्याचा अर्थसुद्धा बघू लागली आहेत, हा आनंदाचा विषय आहे. आणि त्यामुळे आता बरेच कलाकार कार्यक्रमापूर्वी मला फोन करू लागले आहेत की महाराज याचा एकदा अर्थ सांगा, अहो काय आहे नक्की हे, मी गातोय आम्ही आपलं, पण लक्षात येत नाही आहे. आणि म्हणजे मग त्या शब्दाच्या भावनेप्रमाणे त्यांना छान असं गायन करता येतं. तर कृष्णांचं वर्णन अनेक गीतांमध्ये, कधी मुरली मनोहर, कधी गोवर्धन उचलणारा, कधी पांडवांचा पक्ष घेऊन लढणारा, कधी गोकुळामध्ये खेळणारा, विविध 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 रूप आहेत. पण अगदी जुन्या नाटकामध्ये सुद्धा एका पदामध्ये अधिक अधिक कृष्णाची रूप आणण्याचा त्या कवीनं प्रयत्न केला आणि तेही पद आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राधाधर मधुमिलिंद जय जय, रमा रमण हरी गोविंद जय जय. या गाण्याच्या गायनामध्ये सुद्धा अर्थाप्रमाणे जरा फरक केला गेला, कारण जुन्या अनेक रेकॉर्ड या गाण्याच्या आहेत, तेव्हा त्यांनी एवढा शब्दार्थावरती लक्ष दिलं नव्हतं. त्यामुळे परिणामतः राधाधर मधु राधाधर मधु राधाधर मधु अशा तिहाई आल्या. जेव्हा त्यातलं व्याकरण बघायला गेलं तेव्हा समजलं मधु म्हणजे गोड. तर हे गोड विशेषण कोणाचं आहे, कृष्णाचं आहे का राधाधरचं आहे? तर हे विशेषण कृष्णाचं आहे. राधाधर म्हणजे राधेच्या आधारावर जे कृष्णाचं गोड नाव आहे, मधुमिलिंद हे नाम आहे, त्याचा जय जयकार असो. म्हणून जर गायचा असेल तर मधुमिलिंद हा खंड एक पाहिजे.
आणि त्यामुळे त्यातला अनर्थ टाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. अण्णासाहेब किर्लोस्करांचं पद आहे आणि याची चाल कोणी दिली हे कोणालाच माहीत नाही. इतक्या विविध चाली होता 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 हे आता पक्क झालंय. फार सुंदर कृष्णाचं सगळं वर्णन आहे. म्हणजे गोकुळातलं पण आहे, महाभारतातलं पांडवांच्या बरोबरचं पण आहे आणि अर्जुनाच्या गीतेबरोबरचं पण वर्णन आहे. एकाच पदामध्ये अनेक वर्णन एकत्र करण्याचा हा सुंदर प्रयत्न आहे. राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय रमारमण हरि गोविंद रमारमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय. कालिंदी तट पुलिंद लांछित कालिंदी तट, यमुनेच्या किनाऱ्यावर गोकुळातलं वर्णन, कालिंदीच्या तटावर असलेला कालिंदी तट पुलिंद लांछित सुरतनु पादारविंद जय जय सुरतनु पादारविंद जय जय रमारमण हरि गोविंद रमारमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय. राधाधर मधुमिलिंद हा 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 मिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर. राधाधर मधुमिलिंद हा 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 राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर. उद्धृत नग मध्वरिंद मानघ उद्धृत नग नग पर्वत गोवर्धन उचलणारा आणि पांडवांच्या बाजूनं लढणारा, दोन्ही वर्णन एकत्र आली. उद्धृत नग मध्वरिंद मानघ सत्य पांडपट कुविंद जय जय सत्य पांडपट कुविंद जय जय रमारमण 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 हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर. गोपसदन गुरुवलिंद खेलन गोपसदन गोपांमध्ये खेळणारा. आणि हे नाटकातलं पद असूनही त्या कवीला आपलं नाव त्याच्यात टाकायचा मोह आवरला नाही. खरं ही काय अभंगवाणी नव्हती तुका म्हणे म्हणायला, पण कवीचं नाव बळवंत, म्हणजे माझं नाव पण एखाद्या गाण्यात असू दे. गोपसदन गुरुबलिंद खेलन बलवत स्तुतिते ननिंद जय जय बलवत स्तुतिते ननिंद जय जय रमारमण हरि गोविंद रमारमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद रमारमण हरि गोविंद रमारमण हरि गोविंद जय जय रमारमण हरि गोविंद हरि गोविंद हरि गोविंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद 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 हा.